नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. सकाळचे नऊ वाजले आहेत. सकाळचा चहा झालाय, ब्रेकफास्ट अजून बाकी आहे. बाहेरूनच मागवलाय आज ब्रेकफास्ट, पोहे मागवलेत. आता मी बनवते आवळ्याचा मुरंबा. आवळे काल काढले होते, तुम्हाला माहिती आहे. मुरंबा बनवण्यासाठी हे एवढे आवळे मी घेतले आहेत. छान त्याला धुवून पुसून घेतले आहेत. हे असे मोठे मोठे आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतले आहेत. तर आता आवळ्याचा मुरंबा बनवणार आहे. जास्त इन्ग्रेडियंट्स पण नाही लागत त्याला, फक्त आवळे आणि गूळ लागणार. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन बनते, अगदी पंधरा वीस मिनिटांमध्येच बनते. तर रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
बघा, आवळ्याचं झाड पण आमचं इथेच आहे, खिडकीच्या बाहेर.
याच झाडाचे काल आवळे काढले होते, मी व्लॉग अपलोड केलाय, तो पण नक्की बघा. हे अंदाजे पाऊण किलो आवळे असतील, त्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलाय. हा मुरंबा वर्षभर टिकतो, माझा तेवढे दिवस उरणारच नाही, पाच सहा महिन्यातच संपून जाईल.
आवळे आणि गूळ किसून घेते.
इथे माझ्याकडे ही छोटी किसणी आहे, त्यावर किसते आहे. तुम्ही मोठ्या किसणीने किसलं तरी चालेल. यातली बी फेकून द्यायची. आवळे शिजवून घेण्यापेक्षा कच्चे आवळे किसून मुरंबा बनवला ना तर तो जास्त दिवस टिकतो आणि ताजे आहेत ना त्यामुळे पटापट किसून होतात. सर्व आवळे किसून झाले आहेत आणि गूळ पण मी सुरीने कापून घेतलाय. आता किस आणि गूळ एकत्र करून घेते ताटामध्ये. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मिक्स करताना थोडे गुळाचे तुकडे राहिले तरी चालतील, गॅसवर ठेवल्यावर ते वितळतील. अर्ध्या तासासाठी मी याला झाकून ठेवते, तोपर्यंत आम्ही आमचा ब्रेकफास्ट करून घेतोय. पोहे मागवले होते ते आले आहेत, ते घरपोच देतात आणून.
चांगले आहेत पोहे.
आज आम्हाला लग्नाला जायचंय, साडे अकरा वाजता गाडी बोलवली आहे. माझ्या चुलत भावाच्या मुलीचं लग्न आहे. गोव्यात मांद्रेम या ठिकाणी लग्न आहे, इथून पंचवीस किलोमीटरवर असेल. पोहे खाऊन झाल्यावर आता चहा बनवलाय. दुपारचं जेवण लग्नामध्येच असेल. चहा तयार आहे, या तुम्ही पण चहा प्यायला.
चला आता उडून बघूयात आपला आवळ्याचा किस.
हे गूळ आणि आवळ्याचं मिश्रण आता गॅसवर ठेवलेल्या टोपात ओतायचं आणि अधूनमधून ढवळत शिजवून घ्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाही. आवळ्याच्या रसामध्येच गुळाचा पाक बनतो आणि आवळा शिजतो.
शिजायला ठेवलाय आवळ्याचा किस. फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
अधूनमधून चमच्याने ढवळत राहायचं. हे आवळ्याला जे पाणी सुटतं ना ते पूर्णपणे आटलं पाहिजे.
अगदी थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये.
यामध्ये चाट मसाला, मिरची पावडर असं काही आवडीप्रमाणे घालू शकता. किस शिजायला ठेवून जवळपास वीस मिनिटं झाली आहेत.
त्यामधलं सर्व पाणी आटलंय बघा. आता असं केलं तरी खाली पाणी उतरत नाहीये.
मुरंबा तयार झालाय. जास्त कडक पाक पण करायचा नाहीये. आता गॅसची फ्लेम बंद करते. आवळ्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत, त्यामुळे तुम्हीही अशा प्रकारे आवळ्याचा मुरंबा बनवून ठेवा आणि वर्षभर खा. थोडा वेळ अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवून थंड होऊ देते आणि मग प्लेटमध्ये काढून दाखवते. व्यवस्थित थंड झाल्यावर मुरंबा काचेच्या बरणीत भरून ठेवायचा.
हा सुरण त्यांच्या प्लॉटमध्ये मिळाला म्हणून त्या दोन तीन मिळाले, त्यांनी एक मला पाठवलं.
कढीपत्ता काढण्यासाठी आता वरच्या बाल्कनीमध्ये आली आहे मी.
हा कढीपत्ता,
बाजूला हे शेवग्याचं झाड, खालून बघा त्याला अशा फांद्या फुटल्या आहेत आणि असं एकदम वर गेलंय ते.
ही कढीपत्त्याची पानं आहेत तिथे, ही ना धुवून वाळवत ठेवली आहेत जरा उन्हामध्ये.
वाळल्यावर मिक्सीमध्ये पावडर बनवणार आहे, मग चटणीमध्ये वगैरे वापरता येते. आता मी लग्नाला जायची तयारी करते, मला साडे अकराला निघायचं आहे. हे लग्नाला जाण्यासाठी तयार झाले मी, पैठणी नेसले आहे.
आम्ही निघतोय, म्हटलं होतं ना गोव्याला लग्न आहे.
गाडी आली आहे. माझ्या आईला पण लग्नाला यायचं, तर आम्ही आधी माझ्या आईच्या गावी जाणार. गोव्यातच आहे, पालिये या गावी. तिथून तिला पिकअप करून मग हॉलवर जाणार.
चला
नेहमीची रेंटवरची गाडी आहे, फोन करून बोलवलं की ते येतात.
तुम्ही तिकडे जेवून घ्या लग्नामध्ये, आम्हाला तिकडे तेव्हा लक्षात नाही राहणार परत सांगायचं. हां म्हणजे आताच सांगून ठेवते, जेवा तुम्ही.
महाराष्ट्र आणि गोव्याच्या बॉर्डरवर ही आरोंद्याची नदी आहे. आम्ही ब्रिजवरून क्रॉस करतोय ती. आता आम्ही गोव्यात प्रवेश करतोय. या साईडला किरणपाणी म्हणतात. त्यानंतर हरंबल बीच लागतो, नंतर पालिये गाव. हे माझ्या माहेरचं गाव आहे. मी आता आईकडे आली आहे. आईने हे नवीनच घर बांधले. एकदा कॅमेरा फिरवून दाखवते. हा पहिला बेडरूम आहे, इथे बाथरूम आहे आणि या ठिकाणी दुसरा बेडरूम आहे.
म्हणजे फ्रीज पण म्हटलं तिथे ठेवता येईल. फ्रीज कसं आपण उघडतो दरवाजा, उघडतो या काय.
आईचं घर बाहेरून दाखवते थोडं. इथून आत्ता आम्ही आलो. इथे फक्त दहा मिनटं थांबून निघालो लग्नाला जायला.
आपला आपाचा दुकान वगैरे इथेच ना पुढे.
हा, पुढे पुढे हो.
हे मांद्रेम गाव आहे ना, जिथे लग्न आहे ते माझ्या मामाचं गाव आहे आणि माझं बालपण इथेच गेलं आहे.
हे मका हाक मारी इथं पुढे हा.
माझं सातवीपर्यंतचं शिक्षण याच गावात झालं आहे आणि मी आता इथे वीस वर्षांनी येते. हा एरिया मधलामध इथे माझी शाळा होती.
गिरणीर येऊ ना गिरणीर.
हां इथे मग इथूनच आपल्या आपल्या घरी जायचं ना.
हे हे हो.
आता किती बदल झाला आहे, आई मला दाखवते ते. आम्ही हॉलवर पोचलो. हॉलचं नाव आहे दीनदयाळ भवन. खूप मोठा प्रशस्त ए सी हॉल आहे, छान आहे. आम्ही मुलीकडून आहे. मुलीचं नाव आहे विशाखा आणि मुलाचं योगीराज.
खूप वर्षांनी सगळे भेटले, त्यांच्याशी बोलत होते, त्यामुळे जास्त शूट नाही केलं. लग्न लागल्यावर नवरा नवरी आणि त्यांचे आई वडील हॉलमधून असे फिरतात आणि सर्वजण त्यांच्यावर अक्षता टाकतात. हे मुलीचे आई वडील म्हणजे माझा चुलत भाऊ आणि वहिनी. ही गौरवी माझ्या चुलत भावाची सून आहे, निनादच्या लग्नाला आली होती. आता रिसेप्शन चालू आहे. जेवून सगळ्यांना भेटून आम्ही चार वाजता निघालो हॉलमधून. हा हॉलच्या आजूबाजूचा परिसर. लकीली मामाच्या गावात लग्न होतं, त्यामुळे गाव बघायला मिळालं. बऱ्याच वर्षापासून आता घरी जाणं होत नाही. माझ्या लहानपणी आजी आजोबा मामा मामी होते. दुर्दैवाने आता त्यापैकी कुणीच हयात नाही आहेत. मुलींची पण लग्न होऊन त्या सासरी गेल्यात. घरही आता नवीन बांधले, सगळंच बदललं.
घरी आलो आता, साडेचार वाजलेत संध्या.
आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच पुढच्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.